जय शिवराय मित्रांनो. या चॅनलच्या माध्यमातून आपण वेळोवेळी शेतकऱ्यांना उपयोगी पडेल अशा अनेक विषयांवरती, योजनांवरती, शासनाच्या GR वरती माहिती घेण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि माहिती घेत असताना गेल्या काही दिवसापासून बऱ्याच साऱ्या शेतकरी मित्रांच्या माध्यमातून कापसाचा हमी भाव काय, सोयाबीनचा हमी भाव काय, सोयाबीनची विक्री वगैरे वगैरे प्रश्न केले जात आहेत. आणि याच अनुषंगानं 2025 मध्ये शेतमालाचे हमीभाव काय आहेत हेच आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, आता बरेच जण म्हणतील हमीभाव मिळतच नाही, हमीभावानं खरेदी केली जात नाही, हे विषय वेगळे झाले, परंतु शेतमालाला निश्चित करण्यात आलेला हमीभाव नेमका काय हे तरी आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. याच्यानंतर नोंदणी कशी करायची, करायची की नाही करायची हे वेगळे विषय झालेले आहेत, परंतु सरकारच्या माध्यमातून आपल्या शेतमालाचा भाव तरी काय निश्चित केलाय हे आपल्याला माहित असणं गरजेचं आहे आणि हेच आज आपण या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, याच्यामध्ये सर्वात पहिली पीक आहे ती म्हणजे तृणधान्य. तृणधान्यामध्ये आपण जर पाहिलं तर भातासाठी कॉमन जे काही सर्वसाधारण धान आहे याचा 2025-26 साठी हमीभाव असणार आहे 2369 रुपये. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये याच्यामध्ये 69 रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. गेल्या वर्षी 2300 रुपये भाव होता. ग्रेड एचं जे काही धान असणार आहे याचा भाव असणार आहे 2389 रुपये. याच्यामध्ये सुद्धा 69 रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. ज्वारी हायब्रिडमध्ये 3699 रुपये एवढा 2025-26 करता हमीभाव असणार आहे, जो गेल्या वर्षी 3371 होता, 328 रुपयाची याच्यामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. ज्वारी मालदांडीमध्ये 3749 रुपये प्रति क्विंटल एवढा हमीभाव असणार आहे 2025-26 करता. याच्यामध्ये देखील 328 रुपयाची वाढ गेल्या वर्षीच्या तुलनेत करण्यात आलेली होती. बाजरीसाठी 2775 एवढा 2025-26 करताचा हमीभाव असणार आहे. याच्यामध्ये गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये 150 रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. नाचणी 4886 रुपये, गेल्या वर्षी 4290 रुपये भाव होता, ज्याच्यामध्ये 596 रुपयाची वाढ करून 4886 रुपये एवढा भाव करण्यात आलेला आहे. मकाचा 2025-26 करताचा हमी भाव हा 2400 रुपये एवढा निश्चित करण्यात आलेला आहे. 175 रुपये गेल्या वर्षीच्या तुलनेत याच्यामध्ये वाढ आहे. याच्यानंतर कडधान्यमध्ये डाळवर्गीय पिकामध्ये तुरीचा या वर्षीसाठीचा हमी भाव असणार आहे 8000 रुपये, गेल्या वर्षी 7550 रुपये, याच्यामध्ये 450 रुपयाची वाढ करून 2025-26 करता हा भाव 8000 रुपये करण्यात आलेला आहे. मुगाचा 8768 रुपये, ज्याच्यामध्ये 86 रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. गेल्या वर्षी मुगाला सर्वाधिक वाढ देण्यात आलेली होती 8682 रुपये, यावर्षी 8768 रुपयानं मुगाची हमीभावानं खरेदी केली जाऊ शकते. उडीद 7800 रुपये, याच्यामध्ये गेल्या वर्षीच्या तुलनेत 400 रुपयाची वाढ आहे. 2024-25 मध्ये 7400 रुपये भाव होता, 2025-26 मध्ये हा भाव 7800 रुपये करण्यात आलेला आहे.
तेलबिया, तेलबियामध्ये भुईमुगाचा आपण पाहिलं तर 7263 रुपये एवढा 2025-26 करता हमीभाव ठेवण्यात आलेला आहे. 480 रुपयाची गेल्या वर्षीच्या तुलनेत वाढ करण्यात आलेली आहे. सूर्यफुलासाठी 7721 रुपये, याच्यामध्ये देखील 441 रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. सोयाबीन 5328 रुपये, सोयाबीनला गेल्या वर्षी 4892 रुपयाचा हमीभाव होता, याच्यामध्ये 436 रुपयाची वाढ करून सोयाबीन 2025-26 मध्ये 5328 रुपयाने खरेदी केलं जाणार आहे. तीळ 9846 रुपये, तिळाला आपण पाहिलेले की गेल्या 3 ते 4 वर्षामध्ये सारखी कंटिन्यू वाढ देण्यात आलेली आहे. गेल्या वर्षी 9267 रुपये भाव होता, याच्यामध्ये 579 रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. कारळे 9537 रुपये, 820 रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे आणि सर्वाधिक वाढ आणि सर्वाधिक हमीभाव हा कारळ्यासाठी निश्चित करण्यात आलेला आहे. याच्यानंतर कापूस, कापसामध्ये आपण जर पाहिलं तर मध्यम धागा कापूस, मध्यम धागा कापसाचा भाव 589 रुपयाचा गेल्या वर्षीच्या तुलनेत वाढवण्यात आलेला आहे. 7710 रुपये हा मध्यम धाग्याच्या कापसासाठी असणार आहे. आणि जो काही लॉंग स्टेपल, ज्याला लांब धाग्याचा कापूस आपण म्हणतो, लॉंग स्टेपल, याला 8000 निश्चित करण्यात आलेला आहे आणि या भावामध्ये सुद्धा 589 रुपयाची वाढ ही गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे तणधान्य, कडधान्य, तेलबिया हे जे काही वाणिज्यिक पीक आहे या पिकांचे भाव हे 2025-26 करता निर्धारित करण्यात आलेले आहेत. आणि जी काही आता हमी भावानं खरेदी केली जाईल नाफेडच्या माध्यमातून, पणन विभागाच्या माध्यमातून हे जे काही खरेदी केल्या जातील या सर्व खरेदी या हमी भावानं केल्या जाणार आहेत. आता याच्यासाठी तुमची नोंदणी करायची की नाही करायची, तुम्हाला हमी भावानं माल द्यायचा की नाही द्यायचा आहे, नोंदणी केल्यानंतर तुमचा माल विकला जातोय की नाही विकला जातोय, हे वेगळे प्रश्न आहेत. परंतु प्रत्येक शेतकऱ्याला कमीत कमी आपल्या शेतमालाचा यावर्षीचा भाव काय सरकारने निश्चित केलाय हे तरी निदान माहीत असणं गरजेचं आहे आणि याच्यासाठी माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. माहिती आपणास नक्की उपयोग पडेल अशी आशा करतो. सर्व शेतकरी बांधवांना आपल्या शेतमालाचे हमी भाव माहीत असावेत हीच एक अपेक्षा आहे. जास्तीत जास्त शेतकऱ्यांना आपल्या असलेल्या शेतमालाचे हमी भाव माहिती करून देण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.